तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये आपल्याला 9 रात्रीच्या 9 माळा कोणत्या कोणत्या आहेत तर त्या जाणून घेऊया. नवरात्रीतल्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा आहे. तर कोणती माळ कोणत्या दिवशी घालायची? पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारखी पिवळ्या फुलांची माळ. दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळ, कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची. सातवी माळ झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाची फुले. नववी माळ कुमकुमार्चन करतात. तर अशा या 9 दिवसामध्ये आपल्याला या 9 माळांचे आपल्याला माळा घालायच्या आहे आणि माता राणीला आपल्याला आपल्या घरासाठी प्रार्थना करायची की 9 दिवसाच्या या 9 रंगाच्या माळा मी तुम्हाला घातलेल्या आहेत, तसे सर्व 9 रंग माझ्या जीवनामध्ये भरून दे, आनंदी आनंद राहू दे, असे तुम्हाला माता राणीला प्रार्थना करायची आहे. तर आता आपण जाणून घेऊया नवरात्रीतील 9 दिवसाचे रंग कुठले कुठले आहेत. तर नवरात्रीतील 9 दिवसाचे रंग प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार भारतीय ज्योतिषांनी प्रत्येक दिवसाचा रंग ठरवला आहे. देवीला त्या त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते आणि आपण सुद्धा त्या रंगाची साडी घालतो. महाराष्ट्रातील अनेक शहरातील स्त्रियांचाही अशाच प्रकारे नवरात्रातल्या दिवसात त्या ठराविक रंगाच्या साड्या नेसतात. त्या संकल्पनाची सुरुवात 2004 सालापासून झाली आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार प्रत्येक महिला साडी परिधान करतात. देवीला त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. 2004 साली मुंबईच्या महालक्ष्मीच्या मंदिरात देवीला 9 दिवस नेसवल्या जाणाऱ्या साड्यांचे रंग ते मी आता तुम्हाला सांगत आहे आणि आपण सुद्धा त्याच रंगाच्या साड्या घालायच्या. ही नवरात्रीच्या दिवसाची 9 रंगाच्या साड्यांचे कलर. तर उगवता सूर्याचा रंग केशरी म्हणून राहतो, तर पहिल्या दिवसाची केशरी चंद्र पांढरा म्हणून, दुसऱ्या दिवसाचा मग लाल कलर, तिसऱ्या दिवसाच्या नवरात्रीतील.